नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach kahi. माझ्या मुलांच्या शाळा 1 सप्टेंबरपासून चालू होत्या, तेव्हा मी विचार केला की आता रूटीन व्हिडिओ टाकायला काहीही हरकत नाही. पण त्याआधी जे कोणी नवीन रूटीन सुरू करणार आहे किंवा ज्यांचं रूटीन 15 दिवसाच्या वरती टिकत नाही अशा लोकांसाठी किंवा सगळ्यांसाठीच रूटीन जास्त काळ कसं टिकवून ठेवता येईल याच्याबद्दल माहितीचा आपण एक व्हिडिओ बनवला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ आहे की आपलं रूटीन जास्त काळ टिकवून ठेवण्यासाठीच्या काही टिप्स. आजचा व्हिडिओ मी छोटा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं कारण असं की आपल्यापैकी बरेच जण व्हिडिओ पूर्ण बघतच नाही आणि व्हिडिओमधील महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओच्या शेवटी येतात. म्हणून यावेळेस मी फक्त उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स कव्हर केल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. रूटीन म्हणजे एखादी गोष्ट दररोज त्याच वेळी करणे. आणि रूटीनचा सगळ्यात मोठा फायदा आहे की आपण आपला बराचसा वेळ वाचवू शकतो. आपल्यापैकी बऱ्याच जणी असं नेहमी म्हणतात की घरातलं काम संपता संपत नाही आणि मला माझ्यासाठी वेळच मिळत नाही, किंवा जिमला जाणं, योगा करणं किंवा मी टाइम हे माझ्यासाठी नाहीये, कारण घराच्या कामातून मला वेळच मिळत नाही. तर या सगळ्या प्रश्नांवर किंवा या सगळ्या समस्यांवर एकच उत्तर आहे, ते म्हणजे रूटीन. आजची पहिली टीप आहे, लहान सुरुवात करा. एकदम परफेक्ट रूटीन सुरू करण्याचा मोह टाळा, कारण एकदम सगळे बदल करणं आपल्याला शक्य नसतं आणि आपण लवकर हार मानतो. त्यामुळे हळूहळू आणि लहान सुरुवात करा. जसं की दिवसातून 5 ते 10 मिनिटं ध्यान किंवा रात्री एक पान वाचन. हळूहळू ती सवय आपोआप वाढत जाते. दुसरी टीप आहे, निश्चित वेळ ठरवा. रूटीन पाळण्यासाठी वेळेचं बंधन महत्वाचं असतं. दररोज एखादी गोष्ट त्याच वेळेस केली की ती एक सवय बनून जाते. उदाहरणार्थ समजा व्यायामासाठी सकाळी 7 किंवा 8ची वेळ ठरवा आणि काहीही झालं तरी ती गोष्ट त्यावेळी नक्की करा. म्हणजे हळूहळू तुमचा मेंदू त्या वेळेला त्या कामाशी जोडेल. तिसरी टीप आहे, दृश्य आठवण ठेवा.
डोळ्यासमोर दिसणारी आठवण रूटीन टिकवण्यासाठी मोठा आधार असते. स्टिकी नोट्स फ्रीजवर लावा, कॅलेंडरवर तारखा मार्क करा किंवा मोबाईलवर रिमाइंडर सेट करा. जेव्हा आठवण सतत समोर राहते तेव्हा विसरण्याची शक्यता कमी होते. चौथी टिप आहे, तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये तुमच्या फॅमिलीला सामील करून घ्या. बऱ्याचदा आपलं रुटीन हे आपल्या कुटुंबावर अवलंबून असतं. जसं की ज्यांची मुलं लहान आहेत, शाळेत जात नाहीत, त्यांचं रुटीन खूप वेगळं असतं. पण ज्यांची मुलं शाळेत जातात त्यांचं सकाळचं आणि संध्याकाळचं रुटीन जवळजवळ सारखंच असतं. जर तुम्ही तुमच्या कुटुंबाला सोबत घेऊन वीकेंडला येणाऱ्या वीकचं मील प्लॅनिंग केलं तर तुमची सकाळी होणारी घाई तुम्ही टाळू शकता किंवा संध्याकाळी अभ्यास झाल्यानंतर शाळेच्या बॅगा भरणं किंवा युनिफॉर्म काढून ठेवणं या सवयी लावल्यामुळे सकाळची घाई कमी होते. त्यामुळे तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबाला सामील करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पाचवी टिप आहे ट्रॅक your progress किंवा आपली प्रगती नोंदवा. रूटीन पाळत असताना आपण आपली प्रगती नोंदवणं खूप महत्त्वाचं असतं. प्लॅनर, कॅलेंडर किंवा मोबाईल ॲप जे सोपं वाटेल ते वापरा. दररोज टिक मार्क लावा, दिवस पूर्ण झाल्याचं नोंदवा. काही दिवसांनी मागे वळून पाहिलं की तुम्हाला कळेल, अरे वा, मी किती छान सातत्य ठेवलंय. आणि हेच पुढे चालत राहण्याचं इंधन ठरतं. त्यामुळे तुम्ही प्रगती नोंदवणं खूप महत्त्वाचं आहे. आजची शेवटची आणि सहावी टीप आहे, चुकलात तरी हार मानू नका. आपण रूटीन सुरू केल्यानंतर ते एक आठवडा किंवा 2 आठवडे व्यवस्थित चालतात आणि अचानक कधीतरी आपल्याकडे पाहुणे येतात किंवा आपली मुलं आजारी पडतात किंवा आपण स्वतः आजारी पडतो. अशा वेळी एक दिवस चुकला तर स्वतःवर रागवू नका. दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरुवात करा. लक्षात ठेवा, सातत्य महत्वाचं आहे, परिपूर्णता नाही. रूटीन मोडलं म्हणजे सगळं संपलं असं नाही, तर ती फक्त पुन्हा सुरुवात करण्याची एक संधी आहे. रूटीन ही एक सवय आहे आणि सवयीला वेळ आणि संयम या दोन्हींची गरज असते.
त्यामुळे स्वतःला वेळ द्या आणि हळूहळू सुरुवात करा. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.